Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
पायाने चालतात ती नक्की अंतर कापतात आणि जी माणसं डोक्याने चालतात निश्चित ध्येय गाठतात. शेतात काय पिकतंय त्यापेक्षा बाजारात काय विकलं जातं याचं महत्त्व ज्या व्यक्तिमत्वाला कळतंय तो माणूस जीवनामध्ये यशवंत आणि यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आज एवढा मोठा उपक्रम राबवलेला आहे, अन्नदाता सुखी भव, आणि हा तुम्ही हा चॉईस म्हणजे मनातून, तनातून आणि ध्यानातून आणण्यासाठी तुम्हाला हे म्हणजे कसं कशा पद्धतीने प्रोत्साहन झालं आणि तुम्हाला हाच व्यवसाय निवडावा अशा मनामध्ये तुमचं कसं पद्धतीने आनंद व्यक्त झाला?
आम्हाला असं वाटलं की इथे माननीय आमदार साहेब आणि विधान भवनचे सगळे कर्मचारी येतात, तर आम्हाला आनंद होतो की ते इकडे मुंबईहून, कोल्हापूर, पूर्ण महाराष्ट्राला येतात इथे. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना आम्ही पोटभर जेवण घालावं. सकाळला नाश्ता, रात्रीला दुपारला जेवण, रात्रीला आमदार निवासला पण जेवण असतो आमचंवालं. आणि आम्हाला सेवा देण्यात आम्हाला फार आनंद होतो आणि मग बरं वाटतं की लोकांचं पोट भरण्यानुसार त्यांना समाधान आहे, तेच आम्हाला बरं वाटतं.
सर, याच्यातून तुम्हाला फायदा किंवा तोटा कशा पद्धतीने होतो?
आम्हाला फायदा आणि तोट्याशी असे काही घेणं देणं नाही आहे. जे काही आहे ते आम्ही सेवेसाठी करतो. सगळ्याचं मनपूर्वक समाधान झालं तेच त्याचमध्ये आम्ही समाधान समजतो.
साहेब, 4 दिवस सुखात गेले, 4 दिवस दुखात गेले, तुम्ही हिशोब करताय किती शेकडो वेळा चंद्र आला, रात्र धुंद झाली, तारे फुलले आणि माणसाची जिंदगी अर्धी भाकर शोधण्यातच बर्बाद झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्ही ज्या लोकांना जी म्हणजे जी भूक हा महारोग आहे आणि भुकेपेक्षा मोठा रोग कोणताच नाही, आणि जी लोकांची आत्मिता, आत्मसाधन आणि तुम्ही आत्म शांत करण्याचं एक महान कार्य करता, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की आपल्या शेतात शेतकरी एवढा पिकवतो आणि पिकवून आणि सगळ्यांना अनाज पुरवतो, पण त्याचं फार नुकसान होतो आहे. पण आमचं म्हणणं आहे की ते शेतात पिकवतं माणसांनी वाया घालवही नाही, जेव्हा अनाज वाया घालवायचं नाही, पोटाला जेवढं लागतं तेवढं खायचं, त्याच्याने पोटाला पण समाधान आहे. दुसरा जो प्रत्येक दुसरा व्यक्ती असेल त्याला पण ते अनाज पुरायला हवा, अशी आमची इच्छा आहे.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.